महिला विडी कामगार बंधू भगिनींना म- जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज शुभेच्छा देण्याचा लाज वाटते, कारण जा- जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना सन्मान केला जातो. आज या ठिकाणी आम्हाला रस्त्यावर बसून या सरकारच्या विरोधात आंदोलन करावं लागायले. लाज वाटायला पाहिजे या सरकारला. ज्या दिवशी महिलांचा सन्मान केला जातो, त्यांना मान दिला जातो, त्याच दिवशी आम्हाला या रस्त्यावर बसवलं जातं. या सरकारचं इतकी लायकी राहिलेली नाहीये की महिलांना सन्मान द्यावं. आज महिला मुली घरातून बाहेर पडतात, ते शाळेवरून येतात की नाही किंवा ज्या कामावर जातात तिथून परत येतात की नाही याची गॅरंटी देत नाही. ज्या राज्याच्या सरकार केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीवर छेडछाड केलं जातं तेव्हा तुम्हाला सुचतंय की महिलांना संरक्षण नाहीये किंवा एखाद्या मुलीवर छेडछाड केलं जातं. त्याआधी ज्या महिलांना मुलींना छेडछाड केलं किंवा अत्याचार झालं तेव्हा विचार नाही केला. म्हणजे एखाद्या अ, मंत्रींच्या मुलींना किंवा त्यांच्याच नातेवाईकांना केल्यानंतरच तुमच्या डोळे उघडतात का? आम्ही महिला व मुली दिसत नाही आहेत का तुम्हाला? ज्या दिवशी महिलांना आणि मुलींना सन्मान मिळतो त्या दिवशी खरा जागतिक महिला दिन आम्ही साजरा करू, एवढंच मी सरकारला सांगू इच्छिते. जय हिंद, जय भारत.
स्थळ आपलं आहे आणि आपल्या मालकीची असणारी गोष्ट आपल्याला मागून मिळत नसते, तर त्याला लढून आपल्याला प्राप्त करावं लागतं.
जय महाराष्ट्र, जय सोलापूर. जागतिक महिला दिनाच्या सर्व महिला माता भगिनींना प्रथमतः शुभेच्छा.
तर ती लढण्याची आता वेळ आलेली आहे आणि आपण सर्वजणांनी मिळून लढलं पाहिजे.
आज जागतिक महिला दिन मानला जात असताना शासकीय, निमशासकीय, खाजगी आणि अनेक संस्था महिलांचा सन्मान करतात,
या आंदोलनाला एका जातीत बांधू नका. गौतम बुद्ध एका जातीचे नव्हते, बाबासाहेब एका जातीचे नव्हते. मास्तर साहेबांना गर्व आहे की मी बहुजन समाजामध्ये जन्माला आलो.
पण खरंच महिलांचा सन्मान होतो का?
मागची जातीत जन्माला आलो म्हणून गर्व नाही, बहुजन समाजात जन्माला आलो म्हणून गर्व आहे.
महिलांचा सन्मान व्हायला लागला का?
आणि आपण सर्वजण बहुजन आहोत.
महिलावर मोठे अत्याचार होत आहेत, महिलावर अनेक प्रकारचे
या बहुजनांनी एकत्र येऊन या ब्राह्मणांचा बंदोबस्त करायचा आहे. त्यामुळे या आंदोलनाला आणि या धरणे प्रदर्शनाला जाहीर समर्थन करतो.
वेगवेगळ्या माध्यमातून अन्याय होत आहे.
मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार.
हे अन्याय सरकारच्या मदतीने होत आहेत, हे अन्याय सरकारच्या गुंडाकडून होत आहे, हे अत्याचार सरकारच्या मदतीने होत आहेत.
धन्यवाद अभिषेक शिंदे सर.
म्हणून या सरकारला आमचा इशारा आहे, मी सोलापूर, माझ्या सोलापूर समितीच्या माध्यमातून आम्ही सर्व महिलांना घेऊन या ठिकाणी संरक्षणासाठी धरणे आंदोलन केलं.
पण या आंदोलनात ऊर्जा एकदम गरम केलेलं आहे. या आंदोलनाने म्हणजे सगळ्यांमध्ये प्रेरणा, ऊर्जा निर्माण केली, त्याबद्दल धन्यवाद. त्यानंतर मी अशोक दिनकर सर यांना विनंती करतो, नाट्य संघ यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
सरकारला आमची विनंती वजा इशारा आहे की यापुढे एखादा
अशोक दिनकर.
महिलेवर अत्याचार झाला तर फास्ट कोर्टमध्ये ताबडतोब केस चालवावा आणि झालेल्या महिलेला त्याचा न्याय मिळवून द्यावा. त्याचबरोबर जे मुली आणि महिला गडप होतात किंवा बेपत्ता होत आहेत. बेपत्ता झाला म्हणून तुम्ही घोषित करू नका. ते बेपत्ता का होत आहेत? कोणी पळवून नेलं का? कोणी लग्न केलं का? कोणी विकायला लागलं का? कोणी आंतरराष्ट्रीय टोळी त्याचं ब्लॅकमेल करायला लागलं का? किंवा एखाद्या दुसऱ्या देशाबरोबर व्यवहार करायला लागला का? याचा तपास करा. मुगमपणे कुठल्याही प्रकारच्या गोष्ट तुम्ही स्टेटमेंट देऊ नका किंवा या सभा लोकांना फसवू नका. आता तरी महिलांना संरक्षण द्या, अन्यथा तुमचं खरं नाही. महिला सर्व मिळून राज्यातील आणि केंद्रातील मोदी सरकार, फडणवीस सरकारला आणून पाडल्याचे राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.